इम्प्लांट पद्धतीनं तीन दिवसात दंतरोपण शस्त्रक्रिया करण्यात औरंगाबाद येथील Shri multispeciality dental clinic and orthodontic care इथले डॉक्टर विक्रांत जयस्वाल आणि डॉक्टर मयूर खैरनार यांना यश आलंय.
इम्प्लांट पद्धतीचा वापर करून अवघ्या तीन दिवसात दंतरोपण शस्त्रक्रिया करण्यात औरंगाबादच्या डॉक्टरांना यश मिळाले आहे. कमीत कमी दिवसांमध्ये खराब झालेले दात काढून विनावेदना इम्प्लांट पद्धतीने शस्त्रक्रिया यापुढे औरंगाबादमध्ये उपलब्ध होणार आहे. औरंगाबादच्या श्री मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिकचे डॉक्टर विक्रांत जयस्वाल आणि मुंबईचे डॉक्टर मयूर खैरनार या दोघांनी ही शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. किडलेले, खराब झालेले आणि वेडेवाकडे दात काढून नवीन दात बसवण्यासाठी तीन ते सहा महिन्याचा काळ लागतो. यासाठी दंतरुग्णाला पैसे, वेळ आणि वेदना अधिक सहन कराव्या लागतात. मात्र इम्प्लांट पद्धतीचा वापर करून श्री मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिकमध्ये अवघ्या तीन दिवसात दंतरोपण शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. मराठवाड्यात अशी शस्त्रक्रिया करण्यासाठी आतापर्यंत कोठेही हॉस्पिटल नव्हते. शिवाय या पद्धतीचे उपचार करून घ्यायचे झाल्यास मुंबई, पुण्यात जावे लागायचे. मात्र तेथे एक ते दोन हॉस्पिटल असल्यामुळे दंतरुग्णाला दाताच्या वेदनेपेक्षा इतर समस्यांना अधिक तोंड द्यावे लागत होते. त्यामुळे मराठवाड्यातील त्याचबरोबर खानदेश, विदर्भातील दंतरुग्णांसाठी डॉक्टर विक्रांत जयस्वाल यांनी औरंगाबादमध्ये ही सुविधा निराला बाजार येथील तापडिया सिटी सेंटर कॉम्प्लेक्समध्ये फर्स्ट फ्लोअरवर असलेल्या श्री मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक येथे उपलब्ध करून दिली आहे.
पेशंटच्या तोंडात एकही दात नसतो, त्यांनाच सगळ्यात जास्त महत्त्वाची गरज असते फिक्स दात भेटण्याची, आणि त्यांनाच जर इम्प्लांट ट्रीटमेंटसाठी रिजेक्ट केलं गेलं तर त्या पेशंटचा आत्मविश्वास फार डगमगला जातो. तर अशा व्यक् व्यक्तीची ट्रीटमेंट देखील या कॉर्टिकल इम्प्लांट्सनी होऊ शकतं, ज्यांना म्हटलं जातं की तुमच्यात हाड नाही आहे. हाड नेहमी असतं हे आम्हाला जाणवलं गेलं जेव्हा आम्ही याची ट्रेनिंग यू एस ए आणि जर्मनीवरून केले. माझे माझे जे गुरु आहेत त्यांना डॉक्टर स्टीफन इडे म्हणतात. ते हे एकच शब्द म्हणतात, ज्या लोकांची इम्प्लांट जेव्हा जिथे लोक म्हणतात की इम्प्लांट ट्रीटमेंट आम्ही करू शकत नाही, तिथे आम्ही इथे इम्प्लांट ट्रीटमेंट चालू करतो. तर कुठल्याही व्यक्तीला तसे घाबरण्याची गरज नाही, कारण कमीत कमीत हाडात चांगल्यात चांगले रिझल्ट्स दिले जाऊ शकतात, फिक्स दात भेटू शकतात तुम्हाला. त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता न करता हा पेशंट फ्रेंडली अप्रोच तुम्ही डेफिनेटली घेऊ शकता.
तो इम्प्लांट ये एक ऐसा प्रोसीजर है जिसके अंदर छः से आठ महीने लगते हैं पूरे दांत निकाल के पूरे दांत लगने के लिए. तो हमने ये एक आ, मतलब आ, जो डेंटिस्ट में एडवांस टेक्निक है जो सिर्फ बड़े बड़े शहरों में होती है, जैसे मुंबई में है, पूना में है, उसके बाद में नया सेंटर औरंगाबाद में हमने चालू की है, जिसके अंदर आपको सिर्फ तीन से दो से तीन दिन में पूरा मतलब विदाउट एनी सर्जरी इम्प्लांट्स डाल के चौथे दिन पेशेंट खाना खा सकता है दांत लगा के. ऐसा सर्जरी हमने रिसेंटली हमारे क्लिनिक में किया है.